हा.
कितें रिजन सपोर्ट काडपाचें म्हणटा तुमचे? एक एक करून पंचायत तुमचे सपोर्ट काड तुमकां आतां.
घे. ते पंचायतीन 7 पंच आमचे असले, 2 ऑपोजिशन असले. आमचो जो एक सरपंच आसलो तो उतारपाक तयार नासलो. सो हांव जर उतारपाक तयार नासलो जाल्यार म्हणटा तुमी दुसऱ्यांक घेवन पंचायत करा. पंचायती खातीर करपाक जाय तें कळ्ळें न्ही तुका? कळपाक जाय.
अरे आत्ता पावर मिनिस्टर कितें सांगू अकराक.
पण ते तो आतां रिजन कितें दिता पळय, तो देवांक सोदिनासलो, तुमी दुसऱ्यांक घे आनी करा म्हणटा. म्हणजे साळ आनी हेज्या पंचायत.
अरे
पण तो एकूच टायम, एक वन टायम आमदार न्ही तो.
हो सेकंड टायम.